अयोध्येवरून आलेल्या अक्षता आणि मंगल कलशाच्या यात्रा गावोगावी निघाल्या आहेत. पालघरमधील यश येवले आणि अंकेश गुप्ता हे दोन युवक मात्र थेट सोळाशे किलोमीटरचं अंतर पार करत असून अयोध्येला सायकलवरून निघाले आहेत. आतापर्यंत त्यांनी तीनशे किलोमीटरचा टप्पा पूर्ण केला असून वर्षानुवर्षे ज्या श्रीराम मंदिराची प्रतीक्षा होती ते आता प्रत्यक्षात येत असल्यानं या दोन्ही तरुणांचा आनंद द्विगुणित झाला आहे. श्रीराम प्रतिष्ठापना बावीस जानेवारीला असून त्या अगोदरच तिथे जाऊन श्रीराम चरणी नतमस्तक होण्याचा त्यांचा प्रयत्न असून या प्रवासात ते एक एक रुपये दान घेऊन हे दान अयोध्या मंदिरात जमा करणार आहेत.
जय श्रीराम. आम्ही निघाले आहेत पालघर ते अयोध्यासाठी यात्रा करायला, राम मंदिरचे दर्शन करायला, प्रभू श्रीरामचे दर्शन करायला, जे की आहे सोळाशे किलोमीटर सायकलनी. आणि माझं नाव आहे अंकेश गुप्ता, माझा वय आहे चोवीस.
आणि माझं नाव आहे यश आणि माझं वय आहे तेवीस.
आमचा उद्देश आहे की देव, देश आणि धर्म आहे, त्यासाठी सर्वांना पुढे यायला पाहिजे. आणि जे आजची पिढी आहे इकडे तिकडे म्हणजे आणि पिढी आजची आणि आजचे जे अ, जातीत आपण हे केलंय लोकांना डिवाइड केलंय लोकांना, तर एकत्र येऊन धर्मासाठी सर्वांना बोलायला पाहिजे.
वाटलेलं आहे.
आणि आमचा उद्देश हेच आहे की आम्ही सायकलनी जेवढे पण देवस्थान आहेत, मंदिर आहेत अ, भारतात, आम्ही ट्राय करतोय की म्हणजे अ, एका जीवनात तर पॉसिबल नाही आहे बघायला सर्व, पण आम्ही ट्राय करतोय की सायकलनी आम्ही अ, यात्रा करू आणि तुम्हाला पण दाखवू. आमचं युट्यूब चॅनल आहे एक्सप्लोरिंग भारत नावानी, त्यावरती तुम्ही पाहू शकतात आम्ही सर्व दर्शन करतो. आणि आम्ही आता अयोध्येला जाऊन अयोध्या नगरी अ, एकदम दिवाळीसारखी झाली असेल ते पण आम्ही तुम्हाला दाखवणार. प्रभू श्रीरामचे लाईव्ह दर्शन पण तुम्हाला करवणार. जेवढं पॉसिबल होईल तेवढं आम्ही तुम्हाला करवणार.
करा.
जय श्रीराम.
आणि आम्ही या यात्रेवर येताना एक प्रथा सुरू केली आहे, जी आहे एक रुपयाची. आम्हाला जे मदत करत आहात, म्हणजे रस्त्यावर आम्हाला भेटत आहात, तर त्यांच्याशी आम्ही एक रुपये घेत आहात की म्हणजे जेणेकरून त्यांचा जो एक रुपये आम्ही यो- अयोध्येला गेल्यावर त्यांच्या दानपेटीमध्ये आम्ही
फोन पे पर चार सौ एक रुपए मिले.
जेणेकरून त्यांचा जो एक रुपया आम्ही अयोध्येला पोचल्यावर दानपेटीमध्ये त्यांच्यातर्फे एक रुपया आम्ही दान करणार, जेणेकरून त्यांचा एक योगदान झाला अयोध्या मंदिरसाठी. तर मग आम्ही जो आमचा जो चॅनल आहे एक्सप्लोरिंग भारत, त्यावर आम्ही ॲड्रेस दिलेला आहे अ, अयोध्याचा, जेणेकरून तुम्ही जो एरिया आहे तुमचा एरिया त्यांच्याकडून सर्वांकडून एक एक रुपये, म्हणजे एक रुपयाचं मूल्य जास्त असतो, त्यामुळे आम्ही एक रुपये घेत आहे. ऑनलाईन नाही घेणार, एक रुपयाहून जास्त पण नाही घेणार. एक रुपया आपल्याला तुम्हाला द्यायचा आहे. पोटलीमध्ये एक तुम्ही त्याला बंद करून तुम्ही त्या ॲड्रेसवर कुरिअर करू शकतात. तर एक्सप्लोरिंग भारतला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईव्ह दर्शन तुम्हाला हवं असेल तर बघा. आणि राहिला जेवणा खा खावण्याचा विषय आणि राहण्याचा विषय, तर त्याच्यासाठी आम्ही टेंट घेतलेला आहे, कुकर आहे आमच्याकडे, खिचडी आम्ही बनवून खातात. पण अ, आता दहा दिवस झाले आम्हाला घरून निघून, पण अ, आम्हाला अशी आवश्यकता बिलकुल नाही पडली की आम्हाला जेवण स्वतः बनवावं लागेल. लोक आम्हाला स्वतःहून पुढे येऊन आम्हाला बोलवतात की आमच्या घरी थांबा, आम्ही तुम्हाला भोजन करवतो असं सर्व. तर अजून तरी आम्हाला काय याचा वापर झाला नाही. टेंट आम्ही एक दोनदा लावलेला, तर अ, हेच आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.